नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा आमचा विजया धान आहे. हा 140 दिवसाचा झालेला आहे. आता बघतो बिलकुल आता 8 दिवसात हा काटायला हार्वेस्टरनी किंवा माणसांनी काटाच्या याच्यात झालेला आहे, बिलकुल रेडी झाला आहे बिलकुल. आता ह्या विजया धानाची फसल पहा किती सुंदर आहे. हा एकदम एवढा ऊन वारा पाऊस आला ना तरी पण नाही का एकदम टणटणीत एकदम उभा आहे. कसाच म्हणून कुठंच पडलेला नाही, काही नाही, हालझूल झालेला नाही आहे. बघू शकता तुम्ही, पहा किती सुंदर लोंबा. ह्या लोंबांना कमीत कमी 150 दाणे असतील, कमीत कमी 150 दाण्याच्या वरती असू शकतात, पण कमी नाही. बघू शकता तुम्ही, पहा किती सुंदर लोंबा दिसतात बघा. आता हा पूर्ण पिवळा होत आलेला आहे. पहा किती सुंदर, कचरा नाही काही नाही, एकदम साफ सुथरी बढिया मस्त पैकी छान दिसतो. बघा कुठंच पडलेला नाही आहे, एकसारखा एकसारखा पूर्ण बांधीभर पूर्ण बांधानात एकसारखा धान आहे. बघा खबरा नाही काही नाही, एकदम छान धान आहे. किती सुंदर लोंबा पहा, किती सुंदर आता पिवळ्या होऊन आल्या आहेत. ज्याला आता 8 दिवसात हा काटायची वेळ झाली आहे याची. आता काटायची सुरुवात बिलकुल 8 दिवसात होईल. बघा किती सुंदर झाला आहे, बघा पहा किती सुंदर लोंबा दिसतात. 140 दिवसाचा आहे हा धान. बघा किती सुंदर आहेत लोंबा, छान एकदम छान झाला आहे धान आणि एकदम एकसारखा उभा पण आहे. बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतो तो. पहा किती छान दिसते, पाहू शकता तुम्ही. एकदम छान मध्ये लोंबा आता वाकून झाले आहेत. आता एकदम याची काटाची तयारी आहे. अवघ्या 8 दिवसात बिलकुल काटाच्या हार्वेस्टरने किंवा माणसांनी काटांची वेळ झाली आहे. आता आम्ही आता यावर्षी माणसांनी काटत नाही, कारण की समोर पावसाचा काय आहे काय नाही, त्याच्यामुळे आता हार्वेस्टरच लावणार आम्ही, हार्वेस्टरनीच काटणार यावर्षी. बघू शकता किती सुंदर लोंबा आहेत, एकसारखा उभा पण आहे. पहा किती छान आहेत लोंबा, बघा बघू शकता तुम्ही.